श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुम्हा सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी सुखाचा आणि आनंदाचा जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 22 जानेवारीला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे माघी गणेश जयंती. माघी गणेश जयंती हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता, म्हणून या दिवशी गणेश जयंती ही साजरी केली जाते. माघ शुद्ध चतुर्थी तिथी विविध नावाने ओळखली जाते. माघ शुद्ध चतुर्थीला तिलकुंत चतुर्थी, वरद चतुर्थी असे देखील म्हणतात. गणेश लहरी ज्या दिवशी या पृथ्वीवर प्रथम आल्या, ज्या दिवशी गणेश जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला. माघ शुद्ध चतुर्थी ही गणेश चतुर्थी म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेने 1000 पटीने जास्त असे कार्यरत असतात, अशी धार्मिक मान्यता आहे. आणि म्हणून या दिवशी गणपती बाप्पा हे आपल्या सर्व भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी स्वतः पृथ्वीवरती येत असतात. या दिवशी व्रतासोबत श्री गणेशाच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी अतिशय प्रभावी असा उपाय तुम्हाला सांगणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर तुम्ही एक वेळ उपवास नाही केला तरीही चालेल, पण 21 तांदळांचा हा अतिशय प्रभावी उपाय तुम्ही केल्याशिवाय राहू नका. यामुळे तुमच्या मनातील कठीणातील कठीण जी इच्छा असेल ती नक्की बाप्पाच्या कृपेने पूर्ण होईल. घरात भरभराट येईल, दारिद्र्य गरिबीही नष्ट होईल. तर हा 21 तांदळांचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आपल्या या चॅनलला. आणि चला मी तुम्हाला सांगते. तर आपल्याला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, गुरुवारी माघी गणेश जयंती आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा 21 तांदळांचा उपाय करू शकता. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी करू शकता. आता या माघी गणेश जयंतीला सर्वजण व्रत करत असतात. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण या दिवशी व्रत करत असतात, कारण या दिवशी व्रताला अनन्य असे साधारण महत्त्व आहे. जो व्यक्ती या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची पूजा करतो त्या व्यक्तीला गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. त्या व्यक्तीला आयुष्यातील सर्व अडथळे जे आहेत ते दूर होतात. घरात सुख, समृद्धी आणि शांती येते. आरोग्य, धन आणि यशाची प्राप्ती होते. यामुळे संततीचे सुख लाभते. म्हणून या प्रत्येकजण या दिवशी उपवास करत असतो. परंतु तुम्हाला उपवास करताना एक महत्त्वाची गोष्ट ही लक्षात ठेवायची आहे की तुम्हाला यामागे गणेश जयंतीला दिवसभर व्रत करून गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, परंतु संध्याकाळी चंद्राचे दर्शन तुम्हाला करायचे नाही. इतर वेळी आपण संकष्टी चतुर्थीला व्रत करून रात्री चंद्राची पूजा करून हे व्रत सोडत असतो, परंतु तुम्हाला माघी गणेश जयंतीला चंद्राची पूजा करायची नाही किंवा चंद्राचे दर्शनसुद्धा तुम्हाला घ्यायचं नाही. तर फक्त दिवसभर उपवास करायचा, संध्याकाळी गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आणि व्रत हे जे आहे सोडून द्यायचे आहे. शक्य असेल तर या दिवशी चुकूनसुद्धा तुम्ही चंद्राकडे बघू नका, याचे वाईट विपरीत परिणाम जे आहेत ते आपल्याला भोगावे लागतील. त्याचबरोबर या दिवशी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमच्या घरामध्ये अजूनही गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो नसेल तर तुम्ही या दिवशी सोन्याची किंवा चांदीची, ज्याच्या त्याच्या यथाशक्तीनुसार तुम्ही पंचधातूची सुद्धा गणपती बाप्पांची मूर्ती आणायची आहे. आणल्यानंतर तिला गंगाजलाने अभिषेक करायचा आहे किंवा पंचामृताने अभिषेक घालायचा आहे आणि ही जी मूर्ती आहे ती आपण आपल्या देवघरामध्ये स्थापित करायची आहे. जर अगोदरच तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर तिथे तुम्ही विधिवत या दिवशी पूजा करायची असते. आता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो 21 तांदळांचा उपाय सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. जर भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनात काही ना काही इच्छा असते, अगदी माझ्या मनात ते माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, आणि आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण मेहनत करत असतो, परंतु मेहनतीला नशिबाची साथ मिळावी, त्या मेहनतीमध्ये यश मिळावं म्हणून आपल्याला जो उपाय आहे तर हा करायचा आहे. मग तुमची इच्छा नोकरी प्राप्तीची असेल, धनप्राप्तीची असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दलची असेल, पतीची प्रगती होण्याबद्दलची असेल, कर्जमुक्ती होण्याबद्दल असेल किंवा शारीरिक मानसिक ज्या अडचणी असतात त्या पूर्ण होण्यासाठी असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. तो गणेश जयंतीला करू शकता. ज्या घरात हा उपाय केला जातो त्या घराची वर्षभरात गणपती बाप्पा भरभराट करून देतात. गणपती बाप्पांच्या कृपेने गरिबी आणि दारिद्र्यही नष्ट होते. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला पांढरे तीळ आणि गोड थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, कारण चतुर्थीला तिलकुंत चतुर्थी असे देखील म्हटले आहे. म्हणून या दिवशी तिळालाच खूप मोठं महत्त्व आहे. म्हणून या दिवशी जास्तीत जास्त तिळाचा वापर तुम्हाला करायचा आहे. स्वच्छ स्नान करून झालं की गणपती बाप्पांची विधिवत अशी पूजा करायची आहे. मूर्तीवर पंचामृताने शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे. यानंतर एका पाटावरती थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि यानंतर त्या तांदळावरती थोडंसं हळदी कुंकू अर्पण करून त्यावरती आपल्या गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू, अक्षदा, दुर्वा अर्पण करायचे आहेत. जास्वंदाचं फूल असेल तर तीही अर्पण करा. गणपती बाप्पांना तिळगुळाचा लाडू जो आहे तो प्रसाद म्हणून अर्पण करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण जे आहे प्रसन्न करायचं आहे. यानंतर हा उपाय जो आहे तो करू शकता. जेव्हा तुम्ही अशा विविध पद्धतीने बाप्पांची पूजा करता तेव्हा बाप्पा प्रसन्न होतात. यानंतर जेव्हा तुम्ही काही उपाय करता तेव्हा या उपायांचं बाप्पांच्या कृपेने तुम्हाला शीघ्र असं फळ प्राप्त होतं. आता या दिवशी गणपती बाप्पांना घरातील प्रत्येक व्यक्तीने थोडे थोडे तीळ जे आहे तर ते अर्पण करायचे आहे आणि तीळ अर्पण करताना आपली इच्छा व्यक्त करायची आहे. असं म्हटलं जातं की गणेश जयंतीच्या दिवशी आपण बाप्पांना तीळ अर्पण करताना आपली इच्छा व्यक्त केली तर नक्कीच पूर्ण होते. यामुळे जे मुलं शिक्षण घेणारी आहेत त्यांनीसुद्धा हा उपाय नक्की करायचा आहे, जेणेकरून त्यांची देखील अभ्यासामध्ये प्रगती होईल. 21 तांदळांचा उपाय करण्यासाठी तुम्हाला अखंड 21 तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेताना कुठलेही तुटलेले फुटलेले असे नको हवे.
तांदूळ फुटलेले नको हवेत. घरात गरिबी आणि दरिद्रता येत असते, म्हणून गणपती बाप्पांना ज्या काही वस्तू तुम्ही अर्पण करत असता त्या अखंडच घ्यायच्या असतात. यानंतर त्या 21 तांदळावरती तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे आणि ते लाल पिवळे तांदूळ तुम्हाला करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यांच्या अक्षदा तुम्हाला बनवायच्या आहेत. यानंतर गणपती बाप्पांसमोर तुम्हाला एक आसन टाकून बसायचे आहे. बाप्पांसमोर सर्वप्रथम दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे, कारण जेव्हा कोणताही उपाय आपण करतो, सेवा करतो, त्या पोहोचवण्यासाठी दिवा जो आहे आपलं काम करत असतो. म्हणून अग्नीच्या सहाय्याने कोणतीही पूजा जी आहे ती आपण करत असतो. तर उपाय करत असताना सर्वप्रथम दिवा लावायचा आहे. यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. 21 अक्षदा तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि ओम गं गणपते नमा, ओम गं गणपते नमा या मंत्राचा 21 वेळा जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 11, 21 किंवा 101 आवर्तने सुद्धा करू शकता. परंतु एवढे शक्य नसेल तर किमान 3 वेळा तरी आपल्याला बाप्पाचं गणपती अथर्वशीर्षम जे आहे त्याचं पठण करायचं आहे आणि शेवटी एकदा फलश्रुती तुम्हाला म्हणून घ्यायची आहे. 3 वेळा गणपती स्तोत्राचा सुद्धा पठण करायचं आहे. जर तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही श्रवण सुद्धा करू शकता. ज्या अक्षदा आपल्या हातामध्ये आहेत त्या हाताची मूठ ही आपल्याला घट्ट बंद करायची आहे. मनोमन आपली इच्छा व्यक्त करायची आहे. बाप्पांकडे इच्छापूर्तीसाठी आपल्याला साकडं घालायचं आहे आणि यानंतरच आपण एक एक अक्षदा आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. अर्पण करताना ओम गं गणपते नमः असं म्हणायचं आहे. मंत्र म्हणल्यानंतर इच्छा आपल्याला व्यक्त करायची आहे आणि त्या अक्षदा बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आहे. पुन्हा दुसरी अक्षदा घ्यायची, मंत्र म्हणायचा, इच्छा व्यक्त करायची आणि अर्पण करायची. दुसरी अक्षदा ही तशीच बाप्पांना अर्पण करायची. एकाच वेळी तुम्ही या अक्षदा अर्पण करू नका. आपल्याला एक एक करून एक एक अक्षदा घेत मंत्र म्हणत बाप्पांना ह्या अर्पण करायच्या आहेत.
तर 21 वेळा मंत्राचा पठण करून 21 वेळा तुमची इच्छा बोलून तुम्हाला हे तांदूळ म्हणजेच या अक्षदा बाप्पांना अर्पण करायचे आहेत. यामुळे बघा आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण जी इच्छा आहे ती पूर्ण होईल. आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत असते. तसेच हा उपाय केल्याने कुंडलीतील सर्व ग्रह हे मजबूत होत असतात आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत असते. योगायोगाने ही गणेश जयंती गुरुवारी आलेली आहे, त्यामुळे या गुरुवारच्या दिवशी अजून खास काही प्रभावी उपाय जे आहेत ते सुद्धा केले जातील. जेव्हा असे योग एकत्र येतात तेव्हा सर्वार्थ सिद्धी योग निर्माण होतो आणि या सर्वार्थ सिद्धी योगामध्ये तुम्ही अजून काही उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. सतत पैशाच्या अडचणी येत असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल तर तुम्ही 5 रुपये कमवा, तिथे तुमचे 100 रुपये खर्च होत असेल तर अशा वेळी तुम्ही 21 तांदूळ घ्यायचे आहेत. त्या तांदळावरती तुम्हाला हळद कुंकू टाकायचं आहे आणि त्या लाल पिवळ्या अक्षदा बनवून घ्यायच्या आहेत. एक लाल रंगाचा कपडा घेऊन त्यामध्ये या अक्षदा बांधायच्या आहेत आणि यानंतर याची पोटली तयार करून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मींच्या फोटोसमोर तुम्हाला हे ठेवायचं आहे. यानंतर 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, 1 वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि आपल्या आर्थिक समस्या दूर होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. ही पोटली तिथून उचलायची आहे आणि तुमच्या घरामध्ये जिथे तिजोरीमध्ये तुम्ही पैसे जिथं कुठं ठेवत असाल तिथे ही पोटली ठेवायची आहे. आपल्याला यामुळे घरात भरभराट येणार आहे, दारिद्र्य आणि गरिबीही नष्ट होणार आहे. घरातील सर्व आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या सुद्धा दूर होणार आहेत. हा उपाय पण तुम्ही करा. घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होईल, घरातल्या मुलांची सुद्धा या उपायाने प्रगती होईल. घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, धनसंपदा सुद्धा नांदणार आहे. हा उपाय जो मी तुम्हाला सांगितला तर तुम्ही नक्की गुरुवारी गणेश जयंतीला आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर गणपती बाप्पांचे मंदिर असेल तर गुरुवारी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांचे जाऊन दर्शन घ्यायचे आहे. यथाशक्ती तुम्हाला जितके होईल तिकडे तिळाचे लाडू जे आहेत ते प्रसाद म्हणून वाटायचे आहेत मंदिरामध्ये. बाप्पांचा आशीर्वाद हा तुम्हाला नक्की प्राप्त होईल. तुम्हाला अशीच नवनवीन पूजा सेवा उपायांबद्दलची माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.
आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. गणेश जयंतीच्या तुम्हा सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.